हा, दुटी चालू झाली, घरची संपली, दुसरी चालू झाली. आज इरबळ नुसती भाजी काढायची. आज बाजरी राहिल्या दोन वाप खुरपायचं, पण ती काय खुरपायची नाही होय आत्या?
चार राहिल्या चार.
हा, ती का खुरपायची नाही?
ती खुरपाय नाही, लय गावात आहे म्हणून.
हा काय?
लय गावात आहे म्हणून.
लय गावात आहे म्हणून खुरपायची नाही. हाय ना?
जास्त होऊन द्यायचं.
जास्त होऊन द्यायचे, कारण का एका दिवसात खुरपून होईन ती चार वाप्याला 2 दिवस तरी गेलं पाहिजे, एक वापा एका दिवसात झाला पाहिजे होय.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं हेच चाललंय.
कसं चाललंय उठून.
पाऊस लवकर पडल्यामुळं हा सगळा गोंधळ आहे, दुसरं काही नाही. सगळ्यांना कामाला लावलंय पावसाने. आणि पाऊस आता निवांत झालाय.
लावलंय लावलंय.
निवांत म्हणजे कुठं टिपका पण नाही. आता 8-15 दिवस झालं पाऊस कसलाच नाही.
माणसं तर दाऱ्या अशी पळावतोय.
आणि माणसांनी सगळी धानं केल्या ते. आता ज्वारी पेरली, कुणाचं माळवं, कुणाच्या लागणी ऊसाच्या, परत न कुणाचं काय कुणाचं काय, कुण्या भुईमुग केलं तर कुण्या टोमॅटो लावले तर कुण्या वांगी लावल्यात तर.
चाललंय आपल्या असं बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी चाललेलं आहे. आणि बापू म्हणलं मी भाजी धुवत धुवत बाजरीवर पाणी सोडलंय. चढ बाजरी भिजती आता. तर काय बिहा नाही, कारण का बाजरीला काय वाफ भिजवायची मागं थांबायची गरज नाही, पहिलंच पाणी तिला, त्याच्यामुळं ती कवर पण आता एक वाफा भिजाय जाणार आहे. आणि बापू भाजी धुवत धुवत दारी देते ते. आता इकायला न्यायची ह्याला कुठं व शेटपळला. आज आहे बुधवार, बुधवारचा बाजार असतो शेटपळचा, म्हणून शेटपळला जायचंय. कुणी कुणी शेटपळला तिथं बाजारला जात असेल तर ताजी ताजी मस्तपैकी अशी शापूची भाजी तुम्हाला खायला मिळेल. तिथं त्या आत्यांचं आणि मामांचं पण भिजवायचं चालली मका. आत्या टाकते विर्या, मामा देत्यात दारी. काल मारत होती औषध गवतावलं, आज भिजावत्यात. ज्याची त्याची कामं चालल्यात आपापली, सगळी ज्याची त्याची वाटून दिलेली. तिकडं पण भिजावत्यात. ठेवायची पद्धत.
थांबा.
काय थांबू? मागची भाजी सगळी काढत काढत आणली. आता इकडून एवढी ही सगळी काढली, आता फक्त राहिली कुठं एवढं असं डामकं. आज आणि उद्या फक्त आणि फक्त भाजी. भाजीचा नामोनिशाणच मिटवायचा अजून उद्या परत म्हणलंच नाही पाहिजे भाजी काढायची म्हणून. काय आत्या, हाय ना?
हा, तसंच करायचं, तसंच करायचं. आपण बिकटच बसवायचा भाजी.
हा तर रोज उठून चला भाजी काढाय, चला भाजी काढाय, चला भाजी काढाय. <laughs>
कंडल बसवायचं
त्या भाजीने नको नको केलं तिकडं पाप धुवून कुठं लावतात काय जण ऊसात. बाजरीत उडलंय पाणी आणि तिकडं बळच काढली. जवळजवळ आता आम्ही 200 पेंडी काढली आहे का नाही, काढली.
मग काय?
आता गुरांना परत वजी आणायची. एक तरी काम आहे का, वजी काढायची, परत ना आणि भाजी काढायची, कोथमीर काढायची, कोथमीरच काढायची 300-400 पेंडी. संध्याकाळपर्यंत मला वाटतं दिवस मावळला तर इथंच बसावं लागेल रानातच.
बसायचं ग.
काय इलाज नाही आता. बरेच जण म्हणतात आमच्या इकडे 30ला पेंडी, आमच्या इकडे 40ला पेंडी, तिकडं 25ला पेंडी, इकडे 50ला पेंडी. पण बारामती ओनली बारामती 20 रुपये पेंडी, 15 रुपये पेंडी.
12 15 नाही पण 20ला आहे.
होय आत्या? हा 20 15 बारामती तालुका
20ला, 20च्या खाली नाही जात.
नाही ना. कुणी कुणी बारामती तालुक्यातलं व्हिडिओ बघताय त्यांनी फक्त कमेंट टाका आणि फक्त तालुक्याचं नाव लिहा सगळ्यांनी, म्हणजे आम्हाला पण कळन कुठल्या जिल्ह्यातनं कुठनं बघताय तुम्ही.
आणि कशी कशी घेता तुम्ही, कशी विकता?
आमचा काय ह्यो मार्केटला नेतात आमचं बापू. आम्ही आज हिरबळ बाजरी खूप पाठवून भाजी का काढतोय तर मार्केटला न्यायची. मामांना लागली असन भूक. मामा म्हणलं असत्यान 8 वाजता रानात आलोय मी, मला जेवाय नाही अजून सकाळपासून.
जेवून घ्या.
जेवून घ्या, एकच वापर राहिलाय भिजवायचा, राहून द्या. येईल उद्या भिजवाय, आज उद्याच्या दिवस आहे लाईट.
पळापळी चालली ग.
पळापळी चालली.
पळापळी चालली आता, सगळ्यांची कामं चालल्यात व काय करायचं.
पावसाने काम लावलंय ग, पावसाने काम लावलंय.
आ असू दे की, तुम्हाला काम नव्हतं, झोपून झोपून सगळ्यांना कटाळा आलत.
आलता
आता काय दिवस गेलेला कळाना.
दिवस गेलेला कळाना, लगेच 12 की लगेच 1 की चला संध्याकाळच्या 7 वाजल्या रानातच. घरी जाऊन पळा आणि घरी जाऊन पण तेवढंच काम करा. अवघड आहे. आमची तर घरी जास्त रोज पुरी अशी गुरं वराटते ती, अशी गुरं वराटते ती, गाडीवरून सुद्धा खाली उतरून देत नाही ती. म्हणलं आता दुपार झाली, 3 वाजल्यात, कसलं वारं सुटले सगळीकडे असं एकदम स्वच्छ आणि पटांगण. तिथे पलीकडे बाजरी, इथं मका, परत ना तिकडं वर मका, ही सगळ्यांच्या मका बाजरी आणि मका आणि बाजऱ्याच आहे सगळ्यांच्या इकडं सगळं आमच्या इकडं. आणि इथं ऊस, इकडं ऊस, आमचा पण सारा ऊसच आहे. असू दे चला, एवढ्या पेंढ्या म्हणती इकडं राहिली थोडी मागं 2 पेंड्या उपटायची. बापू आणि वैतागत्यानं म्हणत्यान बसली का मोबाईल घेऊनच.
ते रेसमा मागचं.
मी आणती ही पेंड्या म्हणते, राहून द्या तुम्ही बसा पुढं. चला तर बाय सगळ्यांना, शुभ दुपार. राहिलेला समाचार संध्याकाळी.